नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गुळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. अगदी छान कुरकुरीत अशी ही चिक्की होते बघा, तोडून दाखवते मी. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लगेचच आपण चिक्की तयार करायला घेऊ. या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे मंद गॅसवर भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. शेंगदाणे आपल्याला फुल गॅसवर भाजायचे नाहीत, त्यामुळे ते करपतात. सपाट वाटी शेंगदाणे आहेत, त्यासाठी मी एक पूर्ण भरून वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घ्यायचा आहे. पोळपाट लाटण्याला आपण इथे तूप लावून ठेवू आधीच. शेंगदाणे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. बारीक झालेले आहेत शेंगदाणे. या ठिकाणी गॅसवर लगेचच कढई ठेवायची आहे. मी या ठिकाणी खोलगटाचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालायचा आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे. हे सर्व करताना गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, फुल गॅसवर करायचं नाही, नाहीतर मग गूळ जो आहे तो करपतो. चमच्याने एकसारखा हलवत राहायचा आहे गूळ. हळूहळू आता या ठिकाणी गूळ वितळतो आहे. आपण सर्व त्यातील गाठी ज्या आहेत त्या फोडून घेऊ आणि पाक तयार करून घेऊ याचा. गूळ शेंगदाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात आणि चिक्की केल्यानंतर ती 8 ते 15 दिवस आरामात राहते, त्यामुळे आपण चिक्की तयार करून ठेवू शकतो. प्रवासासाठी पण आपण चिक्की नेऊ शकतो. पाक आपण चेक करूयात. पाक अजून कच्चा आहे बघा, इथे दाबला जातोय. आपण पुन्हा 2 ते 3 मिनिट पाक शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा या ठिकाणी आपण चेक करूयात. डिशमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये चेक करायचं आहे. बघा, पाक अगदी छान कडक झालेला आहे, वासतो आहे तो. इतपत पाक झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि पटापट आपल्याला पाकामध्ये तो मिक्स करायचा आहे, कारण पाक जो आहे आता तो तयार आहे आपला आणि पाक घट्ट होण्याच्या आत आपल्याला पूर्ण शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. चमच्याने बघा एकसारखा हलवत राहायचा आहे, त्यामुळे चिटकणार नाही आणि गूळ जो आहे तो देखील करपणार नाही. बघा छान एक गोळा तयार झालेला आहे, पूर्ण आपला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपण पोळपाटावर काढून घेऊ. सर्व छान एकजीव झालेला आहे. या ठिकाणी आता आपण लाटण्याने पूर्ण चिक्की जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी जाड हवी असेल तशी तुम्ही ती लाटून घ्यायची आहे. बघा इथे थोडीसुद्धा चिटकत नाही, अगदी छान तयार झालेला आहे आपल्या इथे. चांगल्या प्रकारे आपण एकसारखं इथे लाटून घेऊ. जाड बारीक न ठेवता सगळीकडे एकसारखं लाटणं फिरवून घ्यायचं आहे. सुरीने आता आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये चिक्की कट करून ठेवायची आहे. जोपर्यंत ती थोडीशी ओलसर आहे तोच आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा इथे लगेच पोळपाटाची जी चिक्की आहे ती सुटते आहे, कुठेही चिटकलेली नाही. अगदी झटपट ही चिक्की होते, शिवाय पौष्टिक आहे. तुम्ही देखील अशी चिक्की घरी करून बघा. पूर्ण कट लावून झाल्यानंतर अर्धा ते 1 तास आपल्याला थंड करून घ्यायची आहे, त्यानंतर आपण काढूयात. बघा 1 तासानंतर मी आत्ता तुम्हाला काढून दाखवते. अगदी सुटसुटीत, अगदी मोकळी झालेली आहे, कुठेही चिटकलेली नाही. छान कुरकुरीत अशी आपली चिक्की आहे बघा. झटपट अशी आपली गुळ शेंगदाणा चिक्की तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.